आणि जो नंबर पळतो असा हा नंबर संभाच्या जोडीने पळवणारा कोण? बेताज बादशाह या क्षेत्रातला अमोल गुरव वृंदावनवाला. चल, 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 चल. नंबरला घे, पुढे घे, पुढे घे. नादच करायचा नाही. पहिली जोडी जबरदस्त पळताना आपण पाहतोय. शिवानी सुंदरची जोडी आहे. चल, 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 पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आता घे परताना घे. आहे सौरभ येऊ दे. नादच करायचा नाही. थोडासा लाकडी या ठिकाणी उशीर करतोय सौरभ. चल, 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 पावलं वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. समोर पडतोय पाण्यात. आदास आकाश दुधम या जोडीचा जाकी आहे. वाकडा तुकडा काय जातोय? कर सरळ, कर सरळ. आतला आताच घुसायला बघतोय. चल, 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 आकाश वेग वाढायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीत चालणार नाही. मैदान छोट आहे, निश्चितच वेग अजून वाढायला पाहिजे. आला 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 आला. चल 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 चल, चल. जबरदस्त धावणारी बैल आहे. नादच करायचं नाही. या ठिकाणी साहिल चालते. वा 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 वा. हे सरकार. जबरदस्त जोडी पडतीये. काना कोपरा घेते पण निश्चितच बाब्या आणि पिंट्या वाकडा काय जातोय? शिमग्याच्या आट्या पाट्या कशाला जाऊ दे सर. गेला बघा पहिला पल्ला. आपण पाहतो अरविंद नगाने. ओंकार पुढे जाते वळव. अतिशय तेजाचा ड्रायव्हर आहे, अतिशय तेज जोडी नेणारा. या ठिकाणी मोडली नाही जोडी. चल परताना फिरली नाही वेळेत. आता मात्र ओंकार जोरात यायला पाहिजे. चा, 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 वेग वाढायला पाहिजे. हा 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 खूप कोपऱ्यापर्यंत गेली. आकाश दुधम जोडी पळवतोय पिंट्या आणि राणा. नादच करायचा जबरदस्त. या ठिकाणी आकाश पळतोय. पण पुन्हा एकदा आकाशची मुसंडी आपण पाहतो मित्रांनो. अप्रतिम धावणारी जोडी, लावणी यांची जोडी आहे. नादच करायचा नाही. ज्याची झाली या ठिकाणी आपण पाहतोय मनीष जाधव खेडशेत. शंकराचं डमरू चाललं कुठे? वा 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 वा. जाकी नवीन असून त्याचं कौशल्य बघा. जोडी वळवतोय, बाद करत नाही. यापेक्षा काय कौशल्य? वा, जोडी चांगली पळणारी आहे. असं म्हटलं जातं, रोपण असलं तरी सरळ सरळ. मिलिंद, हा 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 परफेक्ट नियोजन मिलिंदांना सुट्टीसाठी. आणि या वेळेला रामू निघालाय. जबरदस्त ड्रायव्हर आहे, ज्याच्या पावलातली ताकद आपण ओळखून आहे. चा, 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 रामू वेग वाढव, वेग वाढव. बाहेरचा कमी पडतोय, बाहेरचा कमी पडतोय. हा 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 कडकडन आला, पण बघूया. चल जाऊ दे जोरात. आला आला आला. जबरदस्त पाहतोय. वा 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 वा. मोड करताना जबरदस्त मोड व्हायला पाहिजे, पट्टा जबरदस्त व्हायला पाहिजे. आला बोल रुमालवाला येतोय बघा अमोल गुरव. वा वा वा, सुंदर.
चौदा. स्पीड कमी का वाटतोय? ओंकारचा स्पीड वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे जोडी. आला बघा भारत आला, वशा आला, जोरात जायला पाहिजे जोडी, अजून गतिमान व्हायला पाहिजे. उशीर होतोय. रोहित वाडेकर निर्वाळचा सुपुत्र या जोडीचा जाकी आहे. रोहित जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, आता वळव हे बाहेरच्याला आत घे, जीवाचं नाव शिवा ठेव. चल, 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 चल. असं का होतंय? बाहेरचा वठायला तयारच नाहीये. रोहितनं शिकस्त केली, पण आपण पाहिलं बाहेरचा सात पळतोय. आम्ही किंजळकर नावाने धावणारी जोडी. नादच करायचा नाही, छकड्याचं मैदान ज्याला गाजवलं होतं सोन्या. चा, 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 सूर्या दादा, चल वेग वाढव. चा, चा, चाल अजून जोरात गेलं पाहिजे. वा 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 वा, जबरदस्त शेवटाला पडतोय. जबरदस्त जोडी किरण या ठिकाणी ओंकार कदम नावाचा जाकी पळवतोय. तिरबिरतोय का निरबिरतोय का? चल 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 चल, ओंकार वळव घे, मथुरनाथ घे, येऊ दे मोरा. चल, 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 वेगाने यायला पाहिजे, वेगाने यायला पाहिजे, वेळ खूप वाया गेला या ठिकाणी. शंकर जबरदस्त निघाला बघा रुपया किंजळकर, गोळवलीचा हा जबरदस्त ड्रायव्हर आहे. या ठिकाणी कस लागतोय. चक्कर लागे, चक्कर लागे, चल स्पीड वाढव. जबरदस्त गतिमान व्हायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. आपण पाहतो भाई देवघरकर, एक जबरदस्त ड्रायव्हर ज्यांच्या हातामध्ये बावरे आणि सुंदरची जोडी निघाली बघा. बावरे सुंदरची जोडी अप्रतिम काय करते बघूया आपण. वा वा वा, भाई देवघरकर बघा, अप्रतिम धावणारी जोडी. केलमाई प्रसन्न अजित वाघे निर्वाह आले. जाकी नवनीत आहे, पण ज्यांच्या पावलाची ताकद आपण ओळखू नये. काय जबरदस्त जोडी पळवताना पाहतोय आपण हा जाकी. वाव, विठ्ठल रखुमाई. नादच करायचं नाही, स्पीडच्या बाबतीत जबरदस्त गतिमान होणार जोडी. पप्पी आणि सोन्या चॉकलेट बॉय पळवतोय तो साहिल चालके. पप्प्याला घे जाल जोरदार. वा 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 वा, शेवट थोडासा धीम्या गतीचा होतोय, बघूया.
सोळा एक.
या ठिकाणी ओंकार कदम पुन्हा एकदा बघा बाहेरच्या बैलावर किती धापा मारतोय. हो, चेंडू सारखा उडाला हा नागरिक. बैल जबरदस्त धावणारे होते, पण ओंकार कदम हा पळाला बघा जबरदस्त जाताना आपण पाहतो या ठिकाणी. निश्चितच जो जाती जबरदस्त आहे त्याच जातीच्या हातामध्ये ही जोडी खाली करायला बघा. अंकित ओकटे नावाचा हा जाकी ज्यांनी संघर्ष मित्र मंडळ कडवईचं मैदान अव्वल क्रमांकाचं सोडवलं होतं, पण इथं मात्र थोडीशी दमछाक होते. चला अंकित, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. हो हो हो, शिकस्त करतोय, शिकस्त करतोय, पण निश्चितच आपलं कौशल्य दाखवायला त्याला ही कसर सोडत नाही.
सोळा चौसष्ट.
जोरात जाऊ दे जोडी. पहिला पल्ला गाठतोय. यानंतर परतानाला जोरात आली पाहिजे. अमोलचं कौशल्य नेहमीच असतं मित्रांनो. या ठिकाणी अमोल शेवटच्या क्षणापर्यंत अप्रतिम जोडी पळवण्याचं धाडस करतोय, पण ज्याच्या कौशल्यामध्ये चलाई कसर सोडत नाही. बघूया.
पंधरा साठ.
आणि सुट्टी वाजली. या ठिकाणी आकाश जाधव काय करतो बघूया. सुट्टीमध्ये परफेक्ट असलं पाहिजे. ज्याची सुट्टी नीट त्याचा नंबर फिट. इथं काय करतो आकाश बघूया. परतानानंतर जबरदस्त वेगवान होताना जोडी पाहतोय आपण. वा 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 वा, चांगला वेग घेतलाय, चांगला वेग घेतलाय. अंतिम टप्प्यामध्ये बाबल्याला धाप मारायची कधी ही जोडी सुटली जाते. बघूया सौरभ सोलकरचं कौशल्य. सौरभ काय करतो? धीम्या गतीने जाणारी जोडी. सौरभ या ठिकाणी परताना जोडी वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. सौरभ तुझ्या पावलांची ताकद दाखवून दे. पण इथं मात्र सौरभ अतिशय धीम्या गतीनं जोडी ही.
एकोणीस त्रेपन्न.
हो मुन्ना, जाऊ दे. या क्षेत्रातलं मोठं नाव पांढरा दादा गुरुवांचा मुन्ना. जोडी काय हाकतोय बघा. मुन्ना स्पीड वाढायला पाहिजे, मुन्ना चालाकी दाखवायला पाहिजे, मुन्ना तुझ्यातलं चैतन्य दाखवायला पाहिजे. अंतिम रेषेकडे जोडी वळतीये. बघूया वेळ किती घेते.
सोळा चौसष्ट.
सोळा. हा, बाहेरच्याची सुट्टी झाली नाही, आता नित्या करणार काय? पण नित्याचा हा पराक्रम जबरदस्त आहे. नित्या निघाला बघा जोरा जोरात, तावा तावा. वा नित्या, नित्याचं कौशल्य जबरदस्त आहे. सुट्टी चुकीची होऊन सुद्धा पाहिजे जबरदस्त धावताना आपण पाहतोय. येस सैतान, बंड्याला घेऊन सैतान निघाला. गावठी गटाचा थरार चालू असताना सैतान काना कोपऱ्यात जातोय. सैतानाला आत वळवा. बंड्या सुरेख चालणार, बंड्या जबरदस्त धावणार. हो, पाठीमागचा जाकी पोती अप्रतिम पळते का बघूया. आकाश दुदम गोळवलीवाला पुन्हा एकदा ड्रायव्हर आहे. आकाश एकदा या बैलाला, एकदा त्या बैलाला, कधी शब्दाला अशी गोष्ट होतीये. आकाश वेग वाढायला पाहिजे, जबरदस्त जोडी पळायला पाहिजे. आला स्पीड किंग ज्याला संबोधलं जातं. स्पीड आपण कंटाळा आणला त्यांना की मग कठीण होतं. या ठिकाणी जॅकीची जबरदस्त कसरत होणार आहे. निश्चितच चांगल्या प्रकारची बैल धावताना आपण पाहतोय, पण जॅकी काय करतो बघूया. परतानाला बोललाच नाही, पण परतानाला जर जबरदस्त आला होता. बाहेरच्याच स्पीड बघा जबरदस्त. वा वा वा, काय सुंदर बैल पळतोय. हा जॅकी नवोदित असला तरी त्याच्याकडे ताकद आहे मित्रांनो. पावलं उचलण्याची धमक बघा. उड्या कसा मारतोय. जोडी नंबरात बसवण्यासाठी तुला आज विशेष कौशल्य दाखवावं लागणार. वा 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 वा, चांगल्या प्रकारची जोडी पळवतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी सुट्टीसाठी परफेक्ट नियोजन. नादच करायचं नाही. जाऊ दे शंकरला घे आतमध्ये. आणि आता मात्र खाली जबरदस्त आहे. चाल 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 देवा गुरु लांजातल्या स्पर्धा बऱ्याचशा अव्वल क्रमांकाने सोडवणारा देवा.
तेराशे ऐंशी तेराशे ऐंशी निघाली बघा जोडी. भुंगाणी देवा, डेरवणवाल्यांचा भुंगाणी देवा चाललाय. गतिमान व्हायला पाहिजे. आकाश जाधव पुन्हा एकदा आकाश जाधव रुंबाडवाला, बघूया काय करतो आकाश जाधव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता घे आतमध्ये, काळ्याला घे, काळ्याला घे, ऐकत नाही बघ. शंकर आणि पिस्तूल नादच करायचा. जबरदस्त जोडी पळताना पाहतो आपण. पहिला पल्ला जबरदस्त काढला जातोय. पडताना ही जोडी वेगवान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे आणि निश्चितच ही जोडी जोरात पळते का पाहूया. या जातीचा चांगला पराक्रम आपण शेवटपर्यंत. जोडी सुटते, जबरदस्त जोडी आहे. स्पीड जबरदस्त येतोय, कारण स्पीड मास्टर आपण स्पीड पडतोय. स्पीड उठून बाजूला उठावं लागेल. हा जातीची कमाल आहे मित्रांनो. जाती पण थंड होते, नादच करायचं ना. ओपन व्हिडिओ नावाला धावणारी जोडी. या ठिकाणी आपण मयूर ओपनचं बक्षीस पाहिलं. वा वा जोडी आणि जोडी आणि वा मयूर आणि देवा जोडी जबरदस्त जोडी पळतोय. हो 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 दादानू दादानू सावरा सुटली. पुन्हा एकदा या जातीची कसरत, या जातीची आपण कमाल पाहिली आहे. या जातीने आतापर्यंत बऱ्याच जोड्या पळवलेल्या आहेत. एक चांगल्या पद्धतीने जोड्या पळवण्यात माहीर असणारा हा हुशार असणारा जाती आहे. काय करतो बघूया. आपलं कौशल्य पणाला लावतोय, जीवाचं नाव जीवा ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण विलंब होणार. अठराशे अंतर चालणार नाही. हा जोडी निघाली बघा. बाबूदादा गोपाळ, या जातीचं नाव खूप मोठं आहे मित्रांनो. पिंट्या काय वेग आहे सोन्याच्या जोडीनं पिंट्या आज नादच करायचा नाही. या सुवर्ण संधीचा फायदा उठवायचा. पण रामू दादा सोन्याला वेग घेतलाय, सम्राट हीपेक्षा दोन्ही आहे. वाय जबरदस्त जोडी पळते, बघूया. चौदा त्र्याहत्तर. पिंट्या भेंडेचा मास्तर आहे, पण इथं काय करतो बघूया. सध्याचा जाऊ दे जोरात, एवढ्या कमी स्पीडला चालणार नाही. आणि आता मात्र संख्येला वळव. पिंट्याला बघा, चल आकाश दिलं. हो, आकाश पडतोय, आकाश पडतोय. आणि या ठिकाणी चांगली पळणारी आणि जोडी सुटते. हे गजा आज उंदीर का जात नाही? हो हो, सुरुवातीपासूनच स्पीड कमी वाटतोय. उंदरा कणकण पळव. आता घे गजाला आतमध्ये, उंदराला घे जोरात. गजा आणि उंदराची जोडी आज मात्र सूर गवसलं नाही. सुरुवातीपासूनच धीम्या गतीने जोडी निघाला झाला तरी जबरदस्त. संग्राम गेला बघा या ठिकाणी, संग्राम गेलाय. बाहेरच्या घे रामो, बाहेरच्या घे. स्पीड वाढायला पाहिजे. संग्रामला का जखडून ठेवले? हा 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 निघाला बघा संग्राम निघाला. रामू शेवटाला पडतोय. या ठिकाणी बघूया आपण या जोडीचं कौशल्य काय करते जोडी. जोडी निघाली, जोडी निघाली, जबरदस्त जोडी जाते.
जाऊ दे, वाढव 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 वाढव, स्पीड वाढव, स्पीड वाढव. हा अंतिम टप्प्याकडे आला. ए पिंट्या, वा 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 वा, पिंट्या बाहेरचा आतला मोर्या, हा म्हातारा मोर्या खोलतोय काय? जबरदस्त पडलाय की नका. मोर्याला घे, मोर्याला घे, राव पळव पळव पळव, जबरदस्त पळवतोय. थोडासा मोर्या कमी पडला. धावणारी जोडी या ठिकाणी पळती आहे बघा. रोहित गाडेकर ही जोडी, रोहित गाडेकर निर्वाळचा सुपुत्र. रोहित रोहित वेग वाढव, आला आला बघा या ठिकाणी रोहित गाडेकर घेऊन येतो. हो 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 हो, जाऊ दे जाऊ दे, आकाश जोरात जाऊ दे. काय पिंट्या जातोय बघा, सारख्याचा नाद करायचा नाही या ठिकाणी. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. मध्यानी पिंट्याची जोडी अप्रतिम पडते आज जाते. बघूया काय करील बिचारा हा ओंकार कदम, किती धापा मारला. बघा बघा काय पराक्रम त्याचा. रोहित बने नावाने धावणारी जोडी या ठिकाणी पळती आहे. घरची सगळी नांगरकी करून आला आणि हरण्या जोडी सुटते. वा वा, हरण्या पांड्याची जोडी अजून वेग वाढायला पाहिजे. वाढव वाढव, जबरदस्त. नादच करायचं नाही पांड्या आणि हरण्या. सुरेश सोलकर वाडा वसराटमध्ये. दुर्दैव मित्रांनो, दुर्दैव, स्पीड चांगला लागला होता. सुट्टे आकाश नावानं धावणारी जोडी. आज आकाशने जेवढ्या जोड्या पळवल्या, परतीचा प्रवास करायला जोड्या बघताय. चल जाऊ दे, जाऊ दे सर, परताना नंतर आकाश येऊ दे, वेग वाढू दे, वाढव वाढव वाढव, जोरात वेग वाढव. हो चल जोडी पळू दे. ज्याच्या पावलाची ताकद, ज्याच्या मनगटातली रग आणि छातीतला भंडारपणा आपण जाणून आहे, तोच गुलाबसिंग छोट्या जाधव. त्याचा छोट्या जोरात यायला पाहिजे. बने साहेब वाट बघताय, पण हो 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 स्पीड लागला होता, चांगला स्पीड होता, पण मित्रांनो अंतिम टप्प्याकडे शंभूच्या जोडीनं मच्छा. आणि या ठिकाणी आपण पाहतो रामो आंबेकर. नादच करायचं नाही या ड्रायव्हर. रामो स्पीड वाढव, समोर समोर आहे नावानं धावणारी जोडी. बोरगाव वाड्याचा शंभू आणि बच्चा धावतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. सोळा जोडी सुटले बघा. सोन्यानी शंकर. जाऊ दे पुढे, शाबास. पुन्हा आता वळू. जोडी मोडायला तयार. जाऊ द्या, शाबास. काय बाळा पडतोय बघा, कसा जबरदस्त पडतोय, सारखा उड्या मारतोय, लेकरच पळाले ते. वा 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 वा. जबरदस्त सोन्याचा वेग जबरदस्त लागलाय. शंभू चल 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 जाऊ दे, घे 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 अंकित घे, आतमध्ये घे. वा रे वा, जबरदस्त जोडी पडताना पाहतोय. सोन्यानं थोडासा नखरा केला, पण शंभूचा वेग बघा जबरदस्त आहे.
बकासूर कसा पळतोय बघा, त्याच्या जोडीला टावर. नादच करायचं ना अमोल गुरव मुंबाडवाला. बकासूर वा वा वा, काय जोडी पळतीये. परफेक्ट नियोजन असलेली जोडी आपण धावताना पाहतोय अमोल गुरव मुंबाडवाला. पंधरा चार. जबरदस्त जोडी सिद्धू दादा, जाऊ दे जोडी, जाऊ दे जोडी, जबरदस्त जोडी पळतीये. हो, नांगरी पडतोय या ठिकाणी, वेगाचा नांगरी ज्याला संबोधलं जातो तो सिद्धू दादा गोपाळ. हो हो, होडी केली आहे बैलांनी बघा. जबरदस्त सिद्धू दादा, नादच करायचं नाही या ठिकाणी. पण दुर्दैव आणि एक बरोबर जाकी चांगली पळवतोय. कल्प्या चल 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 चल, आतापर्यंत चांगली पळवलेली जोडी आहे. आता वळव, आली आली आली, वळव वळव, जबरदस्त वेग वाढू दे. कोपरा कोपरा घेऊन गेला. सोन्या निघाला जोडी घेऊन शंकर आणि चॉकलेटला. नादच करायचा नाही सोन्याचा. चॉकलेट आणि शंकरची जोडी. ए सोन्या, जोडी सुटते इस्पिक आणि बच्च्याची. रोहित घाणेकर जाकी आहे. जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. सुकाई देवी वा वा वा, चेतक आणि कॉकटेल कसा पळतोय बघा. मस्त जोडी होती पण या ठिकाणी स्पीड का कमी झाला, वेग का बदलावलाय? एक जोडी सुटते मथुर. राजा कसा पळतोय बघा आता राजा. आणि मथुर एवढ्या मोठ्या बैलाला हे बघा मोडायला उशीर झाला. चल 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 चल, स्पीड वाढव, स्पीड वाढव. वा वा वा, काय मथुर पळतोय, काय राजा येतोय बघा. जबरदस्त पळताना आपण पाहतोय. चल चल जाऊ दे, चल जाऊ दे. वा वा मुन्ना.